पुण्यामध्ये मित्रानेच मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यात भागीदारीत खरेदी केलेली जमीन नावावर करून देण्यास विरोध केल्याने मित्रानेच मित्राची हत्या केली आहे. या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली असून या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पंकज कुमार मोती कश्यप असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हत्या करण्यात आलेली व्यक्ती मोहम्मदवाडी येथे एका कंस्ट्रक्शन साईटवर सुपरवायझर म्हणून काम करत होता. बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगजवळ पंकजचा मृतदेह आढळून आलेला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता पंकजचा मृत्यू बिल्डिंगवरून पडून झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पण तपासामध्ये बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगच्या पाचव्या मजल्यावर त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पंकजला पाचव्या मजल्यावरून बांधकाम सुरू असलेल्या फ्लॅटमध्ये बोलावून त्याच्या शरीरावर धारदार हत्याराने वार करण्यात आले होते. पंकजची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह प्रेशर डकमध्ये टाकून देण्यात आल्याचं आणि रक्ताचे डाग मातीने झाकून ठेवल्याचं पोलीस तपासात समोर आलं. त्यामुळे पंकजचा मृत्यू अपघाती झाला नसून त्याची हत्या झाल्याचे तपासातून उघड झाले. त्यानंतर कोंढवा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पंकज आणि त्याचा नातेवाईक राज उर्फ सुरेश मनीराम आर्या हे दोघे पूर्वी एकत्रित काम करत असल्याचे समोर आले. सोबत काम करत असताना दोघांनी मिळून उत्तर प्रदेशमधील मूळ गावी जमीन खरेदी केली होती. हत्या झालेल्या पंकज कुमार कश्यप यांच्या नावावर ती जमीन होती. पंकजने ही जमीन सुरेश आर्या याच्या नावावर करून देण्यास विरोध केला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यामुळे सुरेशने भोलानाथ राजाराम आर्या यांच्या मदतीने पंकजची हत्या केली. पोलिसांनी सुरेश मनीराम आर्या आणि भोलानाथ राजाराम आर्या यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. तांत्रिक आधाराने मुख्य आरोपी उत्तर प्रदेशमध्ये पळून गेल्याचे समोर आले आहे. या हत्याप्रकरणी सुरेश आणि भोलानाथ या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता त्यांनी पंकजच्या हत्येची कबुली दिली. पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करत अटक केली आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.